नमस्कार, your recipe book तुम्हा सर्वांचे नेहमीप्रमाणे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल आमरस थाळी कशी करायची ते पाहतोय. या थाळीमधले सगळे पदार्थ अगदी सोपे आहेत, झटपट होणारे आहेत आणि रोजच्या जेवणात केले जाणारे आहेत. वेगळं असं काहीच नाही. पण थाळी म्हटलं की संपूर्ण स्वयंपाक करेपर्यंत गृहिणीची अगदी दमछाक होते, तिला खूप थकायला होतं. तर असं होऊ नये यासाठी नियोजन कसं करायचं, पदार्थ कोणते आधी बनवायचे, नंतर काय करायचं, या सगळ्या गोष्टी इथे मी तुमच्यासोबत शेअर केल्या. त्यामुळे स्वयंपाक खूप जास्त प्रमाणात असला तरीही न थकता तुम्ही संपूर्ण थाळी बनवू शकता. चला तर मग आजच्या थाळीला सुरुवात करूया. आता आमरस थाळी म्हणजे आंब्याचा रस किंवा आमरस महत्त्वाचा घटक, हो की नाही? तर सगळ्यात आधी आमरससाठी लागणारी तयारी करून घेऊयात. तर इथं मी एका पुट्टीमध्ये भरपूर असं पाणी घेतलेलं आहे आणि मी इथं 4 अशा प्रकारचे हे आंबे घेतलेले आहेत. तर आंब्याचा रस काढण्याआधी आंबा स्वच्छ धुणं खूप गरजेचं आहे. याच्यातलं चीक आपल्याला या देठातून बाहेर काढायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, हे सगळे आंबे या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. आंबे असे पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवायचे म्हणजे याचं साल जे आहे ते थोडंसं ओलसर होतं, चीकसुद्धा ओलसर होतो आणि हाताने आपल्याला स्वच्छ करून घेता येतो. तर हे आंबे थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत बाजूला ठेवून देऊयात आणि मग बाकीच्या संपूर्ण स्वयंपाकाची तयारी करूयात. आता इथे मी कुकरचे 2 डबे घेतलेले आहेत. एका डब्यामध्ये इथे बटाटे घेतलेत. बटाटे मी आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. याला असं मध्य भागातून कट करून याचे 2 भाग करायचे, म्हणजे कमी शिट्ट्यांमध्ये सुद्धा बटाटे व्यवस्थित शिजले जातात. तर इथं मी संपूर्ण बटाटे असे अर्ध्या भागामध्ये कट करून घेतले. आता दुसऱ्या डब्यामध्ये आपल्याला घ्यायची अर्धी वाटी तुरीची डाळ, 2 चमचे मुगाची डाळ आणि ही डाळ आपल्याला 2 ते 3 वेळा पाणी घालून स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता डाळ मी इथं 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, हे बघा. आता यामध्ये आपल्याला घालायचे डाळीचे दुप्पट पाणी. तर हे 1 वाटी आणि अर्धी वाटी, तर 1.25 वाटी आपली डाळ झाली, 1.5 वाटी पाणी घालून घेतलं. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला घालायचा आहे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिसळून घेतलं. आता हा डाळीचा डबा कुकरमध्ये खाली ठेवायचा आहे. यावरती प्लेट झाकूयात. वर बटाट्याचा डबा ठेवायचा आहे, वर झाकण लावायचं आहे आणि या कुकरला आपल्याला मध्यम आचेवरती 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ धुवून घेतली, सोबतच आता तांदूळ सुद्धा धुवून घेऊयात. तर इथे मी मटार पुलाव करणार आहे. तर त्यासाठी 1 वाटी लांब दाण्याचा तांदूळ घेतलाय. तांदूळ घेताना थोडासा जुना घ्यायचा, म्हणजे भात अगदी मोकळा मोकळा छान असा तयार होतो. तर 1 वाटी तांदूळ बाउलमध्ये घेऊयात. यामध्ये पाणी घालायचं आहे, हाताने चोळून स्वच्छ करून घ्यायचं आहे.
हे पाणी फेकून द्यायचं आहे आणि 2 ते 3 वेळेला हा तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तांदूळ आपण भिजत ठेवणार नाहीये, फक्त तांदूळ धुवून घ्यायचा आहे आणि संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. तर आता आपण डाळ आणि बटाट्याचा कुकर लावला, एका गॅसवरती त्याच्या शिट्ट्या होत्या. आता या दुसऱ्या गॅसवरती आपण कुकरमध्ये मटार पुलाव करून घेऊ. आता कुकरमध्ये आपल्याला घ्यायचं आहे 2 चमचे तेल. तेलऐवजी तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. तर आपलं तेलसुद्धा गरम झाले, पटकन मटार पुलावला फोडणी देऊन घेऊ. तेलामध्ये आपल्याला फोडणीत घालायचं आहे 1 मसाला वेलची, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 तमालपत्र घेतलं, याचे 2 भाग करायचे आणि मग घालायचं आहे. 4 हिरवी वेलची, 4 काळी मिरी आणि 4 लवंग, अर्धा चमचा जिरे. मसाले थोडेसे गरम झाले की यामध्ये घालायचे आहे उभा पातळ चिरून घेतलेला कांदा. कांदा खूप जास्त नाही, थोडा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. सोबतच आपल्याला घालायचे 2 हिरव्या मिरच्या. मिरच्यांना मात्र मी असं कट करून घेतले. तर हे पहा, कांदा थोडासा परतून घेतला, लालसर झालेला नाहीये पण मऊ पडलाय. आता या स्टेपला यामध्ये घालायचे 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि याला परतून घेऊया. हे पहा, आलं लसूण छान परतलं गेलं. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा बटाटा, त्याची सालं काढून असे मी मोठे तुकडे करून घेतले ते घालायचे. आणि 1 वाटी फ्रोझनचे ग्रीन पीस घेतले. तर आपण 1 वाटी तांदूळ घेतला होता, त्याचा 2 वाटी फुलून भात तयार होईल. तर त्यासाठी 1 वाटी ग्रीन पीस अगदी परफेक्ट प्रमाण आहे, पण तरीही तुम्हाला वाटलं तर थोडंफार कमी जास्त याचं प्रमाण करू शकता. 1 वाटी ग्रीन पीस घालूयात. याला एक 2 मिनिटं परतून घ्यायचं. मटार परतून घेतले. आता या स्टेपला यामध्ये धुवून घेतलेला तांदूळ घालायचा. 1 मोठा चमचा धने जिरे पावडर घालायचे, चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि याला मिसळून घ्यायचं. मिसळून घेतलं. आता यामध्ये पाणी घालायचं. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीने 2 वाटी पाणी घालूयात.
झाकण लावूयात. गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवरती याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन्ही कुकर आपले लावून झाले. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर पटकन पुरीसाठी लागणारी कणिक मळून घेऊयात. तर इथं मी एक मोठी बुट्टी घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1 वाटी गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं नाही, न चाळता घेतलंय. तुम्ही हवं तर चाळून वापरलं तरी चालेल. तर यामध्ये पुऱ्या छान टम्म फुगाव्यात आणि थोड्याशा क्रंची अशा व्हाव्यात यासाठी यामध्ये 2 मोठे चमचे बारीक रवा घालायचा आहे. किंवा मग ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलं त्याचा चौथा भाग बारीक रवा वापरला तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. त्याला मिसळून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. दोन्ही कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर आपले गार होत आहेत आणि कणिक सुद्धा आपली मळून झाली आहे पुरीसाठी. कणिक भिजतीये तोवर आपण आमरस करून घेऊयात. तर आमरससाठी जे आपण आंबे पाण्यात भिजत ठेवले होते स्वच्छ असे चोळून धुवून घेऊयात. तर हे पहा, आंबे असे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्याला काही चीक लागलेला असेल तर सगळा चीक काढून घ्यायचा आहे. तर आंबे मी स्वच्छ धुवून घेतले. आता काय करायचं, याचा हा देठाकडचा जो भाग आहे तो याला काढून टाकायचा आणि याच्यात चीक असेल तर सगळं धुवून घ्यायचं. आंबा थोडासा कोरडा करून घेऊयात. आणि याच पद्धतीने सगळे आंबे आपण स्वच्छ करून घेऊयात. तर आता आंबे धुवून स्वच्छ पुसून घेतलेत. इथे मी बाऊल घेतलाय. आता या आंब्यातून रस कसा काढायचा, तर देठाकडचा जो भाग आपण काढून टाकला होता तो अंगठ्याने असा दाबून धरायचा. पूर्ण हातामध्ये आंबा या पद्धतीने धरून आणि मग दुसऱ्या हाताच्या अंगठ्याने आंबा खालच्या बाजूने वरपर्यंत दाबत दाबत या पद्धतीने असा मऊसूत करून घ्यायचा आहे. आंबा ज्यावेळेला आपण मऊ करण्यासाठी दाब देतो त्यावेळेला देठाकडचा भाग जो आपण दाबून धरलेला आहे तो अजिबात सैल पडू द्यायचा नाही, नाहीतर मग आंब्याचा रस किंवा कोय पटकन बाहेर येईल. आंबा खालच्या बाजूने वरपर्यंत दाबत दाबत या पद्धतीने मऊ करून घ्यायचा आहे. या आंब्यामधली कोय जोपर्यंत आतल्या आत फिरत नाही तोपर्यंत याला मऊसूत करून घ्यायचं आहे. तर हे पहा, सुरुवातीला आंबा हा असा घट्ट होता आणि दाबून दाबून हा इतका मऊसूत झालेला आहे. आता हा पिळून यातला रस काढून घेऊया.
आंब्याचा रस काढण्याची ही सर्वात जुनी आणि पारंपरिक पद्धत. या पद्धतीने आंब्याचा रस केला तर तयार होणारा आमरस हा चविष्ट आणि सुंदर तर तयार होतोच, पण अजिबात काळा सुद्धा पडत नाही. हवे तितके दिवस तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून हा ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही. आंब्याचा संपूर्ण रस मी काढून घेतला. याची साल हे पहा या पद्धतीने अशी उलटी करून बाजूला ठेवून देऊ. आंब्यातील संपूर्ण रस काढून घेतला. याच पद्धतीने बाकीचे आंबे सुद्धा दाबून मऊ करून घेऊ आणि त्यातला सुद्धा रस काढून घेऊ. इथं मी सगळ्या आंब्याचा रस काढून घेतला. सगळ्या साली वेगळ्या केलेल्या आहेत. आता या सालींवरती थोडंसं पाणी घालायचं आहे आणि या सालीसुद्धा आपल्याला स्वच्छ अशा धुवून घ्यायचं आहे. तुम्हाला ही प्रोसेस करायची नसेल, स्किप केली तरी चालेल. अगदी थोडंसं पाणी वापरायचं आहे, खूप जास्त नाही. तर साधारण 2 ते 3 चमचे होईल इतपत पाणी मी इथं वापरलेलं आहे. सालीसुद्धा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. जितका शक्य होईल तितका याचा रस काढून घेतला. आता हे पाणीसुद्धा यामध्ये घालून घेऊयात. याच पद्धतीने आता ज्या आंब्याच्या कोय होत्या त्याचा सुद्धा शक्य होईल तितका रस काढून घेऊ. आंब्याच्या कोयला असणारा संपूर्ण रस मी काढून घेतला. चारही कोय इथं मी बुट्टीमध्ये घेतलेल्या आहेत. यावर सुद्धा थोडंसं पाणी घालून यांना सुद्धा पाण्याने स्वच्छ करून घेऊ. या पद्धतीने आंब्याचा सगळा रस मी काढून घेतलाय. आता यामध्ये आपल्याला घालायचे अर्धा कप साखर. आंबा आम्ही चेक केला होता, फार आंबट नाहीये, गोड आहे, त्यामुळे साखरेचं प्रमाण इथं मी अर्धा कप ठेवलं. आंब्याचा रस तुमचा गोड किंवा आंबट असेल त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा कप साखर घालून घ्यायचे. 1 चमचा वेलची पावडर घालायची आणि आता रवीच्या सहाय्याने याला घुसळून घ्यायचं. रवीने असं घुसळून घेतलं की याच्यामध्ये जर काही गाठी असतील तर त्यासुद्धा फुटल्या जातात आणि आंब्याचा जो रस आहे तो फार बिळबिळीत होत नाही. तर याला चांगलं घुसळून घेऊयात. तर हे बघा, असा हा आमरस आपण तयार करून घेऊ. हा आमरस आपला तयार झालाय. याला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेऊ आणि बाकीची तयारी करूया. कुकरची वाफ केली, कुकर उघडून पाहूया. तर हे पहा, याला हलक्या हाताने एकदा खालीवर करून घ्यायचं.
स्पेशल थाळी झाली. मसाले भात.
भात इथं मी हलक्या हाताने खालीवर करून घेतला. हे पहा, प्रत्येक दाणा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता थोडासा गरम आहे त्यामुळे थोडा चिकट जाणवतो. भात जसा गार होईल तसा अगदी मोकळा मोकळा तयार होतो. आता आपला मटार पुलाव तयार झालाय. याला अर्धवट झाकून थोडा वेळ बाजूला ठेवूयात. यानंतर आपण बिना फोडणीचं वरण करतोय. त्यासाठी कुकरला शिजवून घेतलेली डाळ एका पातेल्यामध्ये मी काढून घेतली. यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. साधारण 1 वाटी पाणी मी गरम करून यामध्ये घालून घेतलं.
थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि जितकं आपण पाणी वाढवू त्याच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण आपण डाळ शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं होतं. आता ही डाळ आपल्याला चांगली घुसळून घ्यायची आहे. इथे बघा, डाळ मी व्यवस्थित घुसळून घेतली, खूप अगदी स्मूथ सुद्धा घुसळलेली नाहीये. याला गॅसवर ठेवूयात आणि याला एक चांगली उकळी काढूयात. वरणाला दुसऱ्या गॅसवरती उकळी येते तोवर आपण इथं बटाटे शिजलेले आहेत, बटाट्याची भाजी तयार करून घेऊयात. कढईमध्ये घ्यायचे 2 मोठे चमचे तेल. तेल चांगलं गरम करून घेऊयात. तेल गरम झाले, यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेत, कढीपत्त्याची पाने साधारण एक 8 ते 9 असतील आणि उभा पातळ चिरून घेतलेला कांदा आणि फोडणी परतून घेऊया. कांदा थोडासा परतून झालाय. आता या स्टेपला यामध्ये घालायचे 1 चमचा आलं लसूण पेस्ट, त्याला मिसळून घेऊया. आलं लसूण परतलं गेलं, त्याचा कच्चेपणा निघून गेलाय. पाव चमचा हळद, त्या डब्यातला छोटा चमचा हिंग. मसाला परतून झाला. बटाट्याची सालं काढून त्याच्या मध्यम आकाराच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या संपूर्ण यामध्ये घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला मिसळून घेऊया. याला सगळं खालीवर करून एक जीव मिसळून घेतलंय. आता बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालायची आणि पुन्हा एकदा मिसळून घेऊ. वर प्लेट झाकून याला फक्त 2 मिनिटं एक चांगली वाफ काढायची आहे. 2 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी बटाट्याच्या भाजीला वाफ आलेली आहे. पिवळ्या बटाट्याची भाजी आपली तयार झाली. पुरीसोबत खायला अप्रतिम अशी लागते. गॅस बंद करूयात आणि भाजी बाजूला ठेवूयात. दुसरीकडे आपल्या वरणाला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे.
याला एकदा हलवून घेऊयात आणि गॅस बंद करूया.
तुम्ही पाहू शकता अप्रतिम असं आपलं बिना फोडणीचं वरण तयार झालंय. गॅस बंद करूयात आणि वरण सुद्धा बाजूला ठेवून देऊ.
हे पहा, छान असं असं बिना फोडणीचं.
थाळीमध्ये तोंडी लावण्यासाठी जर भजी असतील तर त्याची रंगत अजून वाढते. आज आपण बटाट्याची भजी बनवतोय. त्यासाठी मध्यम आकाराचे 2 बटाटे इथं मी याचे असे स्लाइस करून घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढली नव्हती. बटाट्याचे स्लाइस 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून पुन्हा पाण्यामध्येच ठेवले होते, ज्यामुळे ते काळे पडणार नाहीत. आता यासाठी लागणारं बॅटर तयार करून घेऊयात. एका मिक्सिंग बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ घ्यायचंय. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. छोटा पाव चमचा हळद घालायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, साधारण 1 चमचाभर ही कोथिंबीर आहे. कोथिंबीर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला स्किप करायचं असेल तर स्किप केलं तरी चालेल. आता हे सुरुवातीला सगळं एकदा मिसळून घेऊयात. मिसळून घेतलं, यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी यामध्ये सुरुवातीला घालायचं आणि मिसळून घ्यायचं. पाणी आपल्याला अजून लागणार आहे, पण सगळं एकदम घालायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून याच्या गाठी फोडत याला एकजीव करून घेऊ. हे पहा, पिठामध्ये एकही गाठ राहणार नाही. या पद्धतीने याला व्यवस्थित मिसळून घेतलं.
आता यामध्ये पुन्हा त्याच वाटीने पाव वाटी पाणी घालून घेऊ. थोडं पाणी घातलं, मिसळून घ्यायचंय आणि पुन्हा उरलेलं पाणी घालून याला पुन्हा मिसळून घेऊ. असं पाणी थोडं थोडं घालून मिसळून घेतलं की पिठाच्या गाठीही होत नाहीत आणि बॅटर आपलं खूप पातळही होत नाही. आता हे पहा, बॅटर आपलं अगदी व्यवस्थित झालंय. कसं चेक करायचं तर चमचा असा बॅटरमध्ये किंवा ह्या मिश्रणामध्ये मिसळून घ्यायचा आणि उलट्या बाजूने चेक करायचं. बोटाने अशी मधून याला रेष मारली तर पीठ दोन्ही बाजूला सरकलं जातं आणि मध्ये अजिबात येत नाही किंवा बोट वाढल्यानंतर सुद्धा हे सगळं एकजीव मिसळत नाही. याचा अर्थ बॅटर अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये तयार आहे. आता इथं बटाट्याच्या ज्या स्लाइस आपण पाण्यामध्ये ठेवल्या होत्या, बऱ्याच वेळेला कुठे चूक होते तर बटाट्याच्या ज्या स्लाइस असतात पाण्यामधल्या आपण काढतो आणि लगेच बॅटरमध्ये घालून ते तेलात सोडतो. या बटाट्याच्या स्लाइसमुळे काय होतं की याच्यामध्ये बरंचसं पाणी येतं आणि ते मिश्रणामध्ये जातं आणि मिश्रण आपलं पातळ होतं आणि मग भजीला हवं तसं बेसनचं कोटिंग येत नाही किंवा भजी टम्म फुगत नाही. त्यामुळे काय करायचं, यातलं सगळं पाणी व्यवस्थित पूर्णपणे निथळून घ्यायचंय. संपूर्ण स्लाइसमधलं पाणी सगळं निघून गेलं पाहिजे या पद्धतीनं. हे पहा, आणि मग या बटाट्याच्या स्लाइस या बॅटरमध्ये घालायचे आहेत आपल्याला आणि मग आता याची आपण भजी करायची आहेत. तर आता मी लगेच भजी करणार नाहीये, पहिल्यांदा आपण पुऱ्या तळून घेऊयात आणि मग नंतर भजी तळायचे आहेत. फक्त भजी तळत असताना यामध्ये मी एक चिमूटभर थोडासा खाण्याचा सोडा मिसळून घेणार आहे आणि मग भजी करणार आहे. सोडा घालणं सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप केलं तरी चालेल. पुरीसाठी मळून ठेवलेलं पीठ चांगलं भिजलेलं आहे, याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ आणि मग पुऱ्या लाटून घ्यायचेत आणि तळून घ्यायचेत. पुऱ्या कशा लाटायच्या कशा तळायच्या याचा सविस्तर व्हिडिओ मी आधी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, हवा असल्यास तुम्ही चेक करू शकता. नेहमीप्रमाणे पुरी लाटून घेऊ आणि मध्यम आचेवरती पुऱ्या तळून घेऊ. तर इथं मी थोड्याफार पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. लगेचच आपण भजीसुद्धा तळून घेऊ. बेसनचं पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे, यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा घालायचा आहे, मिसळून घेऊयात आणि यामध्ये जे बटाट्याचे स्लाइस आपण घातलेले आहेत ते यामध्ये अशी डीप करायचे, थोडंसं यावरचं मिश्रण कमी करायचं आणि तेलामध्ये सोडायचे. कढईमध्ये जितके बसतील तितके भजे सोडून घेऊयात आणि तळून घेऊया. भजी तळत असताना गॅस मात्र मध्यम ठेवायचा आहे, खूप कमी ठेवायचा नाही, नाहीतर मग भजी तेलकट होतात आणि हाय फ्लेमवरती भजी तळली तर वरून पटकन करपतात आणि आतून बटाटे कच्चे राहतात, त्यामुळे मध्यम आचेवरती भजी तळून घेऊ. कढईमध्ये जेवढं तेल घेतलंय त्यामध्ये जितक्या बसतील तेवढ्या भजी यामध्ये सोडायच्या आहेत आणि तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता भजी अगदी टम्म फुगलेत, छान सुरेख असा रंग सुद्धा याला आलेला आहे. अप्रतिम अशी आपली बटाट्याची भजी तयार झाली आहेत.
अर्थातच थाळी आहे तर थोडेसे सांडगे पापड सुद्धा तळून घेऊयात. तर अशा प्रकारे तयार झाली आपली झटकेपट आणि कमीत कमी वेळामध्ये आमरस थाळी किंवा अक्षय तृतीया स्पेशल आमरस थाळी. थाळीमध्ये बनवलेले सगळेच पदार्थ अतिशय सोपे आहेत. सगळेच पदार्थ मी प्रमाणासहित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेले आहेत, तुम्ही चेक करू शकता. तर अशा प्रकारे तयार केली आपण झटकेपट आमरस थाळी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. तुमचा अभिप्राय कमेंट्स करून कळवायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.